हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे Methichi bhaji. त्यासाठी मी हे बघा एक पेंडी Methichi bhaji घेतलेली आहे. स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे, चिरून घेतलेली आहे व्यवस्थित. तर आता आपण बघणार आहोत Methichi bhaji. ही 2 माणसाला पुरेल एवढी भाजी आहे. हे बघा, त्यासाठी काय काय साहित्य घेतले, लसूण, मिरची आणि शेंगदाण्याचं कूट. आता कढई तापत ठेवलेली आहे, त्यात तेल घालून घेते मी. साधारण 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं. हे कच्चे घाणीचं शेंगदाण्याचं तेल आहे. आता ही हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरवरून बारीक करून घेणार आहे मी. त्याचं वाटण करून घेतलेलं आहे, बघू शकता. हे बघा, आता हे तेल गरम झालेलं आहे. हे वाटण आपण तेलात घालून घेऊयात. लसूण चांगला तळला गेला म्हणजे आपण आता आपली भाजी घालून घेऊयात. Methichi bhaji घालून घेणार आहोत. थोडंसं लसूण छान परतू द्यायचा आणि त्यात आता Methichi bhaji घालून घेऊया. बघा, Methichi bhaji छान परतून घ्यायची व्यवस्थित. आणि आता त्यात गरम पाणी घालायचं, गार पाणी घालायचं नाही. या भाजीला तुम्हाला जेवढा रस्सा करायचा आहे त्या हिशोबात तुम्ही यामध्ये गरम पाणी घालायचं. थोडीशी अजून परतू द्यायची व्यवस्थित भाजी आणि त्यात आता गरम पाणी घालून घ्यायचं. एका पातेल्यात मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, ते पाणी घालून घेऊयात आता आपण. तुम्हाला ज्या हिशोबात रस्सा करायचा आहे त्या हिशोबात पाणी ठेवायचं. त्याला जास्त रस्सा करून चालत नाही, तर थोडासा 1 वाटी 2 वाटी रस्सा घालायचा करायचा आणि पाणी तेवढंच घालायचं त्या क्वांटिटीत. 1 वाटी भाजी आणि 2 वाटी पाणी असं हिशोब ठेवायचा, म्हणजे आटून थोडंसं पाणी कमी होतं नंतर. आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. तुम्ही कमी जास्त कसं खाता त्या हिशोबात मीठ घालून घ्या.
भाजी छान शिजवून घ्यायची. हे बघा, बघू शकताय आता भाजी छान शिजलेली आहे. आता शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात आपण. शेंगदाण्याचं कूट घालायचं. शेंगदाण्याचं कूट घालून हलवून घ्यायची भाजी व्यवस्थित आणि छान शिजवून घ्यायची. हे बघा, ही थोडीशी काळी दिसते भाजी, कारण मी लोखंडी कढईमध्ये भाजी केलेली आहे, त्यामुळं याचा कलर थोडासा काळपट झालेला आहे. तर आपण थोडीशी हळद घालून घेऊया यात. हे बघा, चिमूटभर हळद घालायची म्हणजे आपला कलर थोडासा चेंज होतो. आता भाजी छान शिजवून घेतलेली आहे, बघू शकताय. ही भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. हे बघा, इतपत रस्सा ठेवायचा म्हणजे व्यवस्थित खाता येते भाजी. फार घट्ट पण नाही करायची आणि फार पातळ पण नाही, त्याची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची एवढी. तर आता ही आपली भाजी तयार आहे खाण्यासाठी. आता आपण ही भाजी काढून घेऊयात बाउलमध्ये. एक काचेचा बाउल घेतलेला आहे, त्यात भाजी काढून घेतलेली आहे मी, बघू शकताय तुम्ही. तर कशी वाटली माझी Methichi bhaji, पातळ रस्सा, मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा रुपाली पाककलेला, आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. ही भाजी बाळंतणीसाठी वगैरे अतिशय उपयुक्त अशी भाजी आहे.